रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र. 15 ऑगस्ट जवळ आला आहे. 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी कशी करावी? गावात बोलायचं आहे, शाळेत बोलायचं आहे आणि बोलता येत नाही आहे, जमत नाही आहे किंवा भाषणाची तयारी कशी करावी हे माहीत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला भाषणाची तयारी कशी करायची आणि तेही 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी कशी करायची या संदर्भातला आहे. पहा, 15 ऑगस्ट जवळ आला आहे. आता या 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी तुम्हाला करायची. शाळेत असो, तुमच्या गावात असो, ग्रामपंचायतमध्ये असो, आतर किंवा इतर अन्य ठिकाणी असो, तुम्हाला 15 ऑगस्टच्या भाषणात तुमचं भाषण करायचं आहे. तर या भाषणाची तयारी कशी करावी, काय प्रसंग सांगावेत, सुरुवात कुठून करावी, शेवट कसा करावा, मी सर्वप्रथम सुरुवात कशी करावी, एखाद्या देशावरल्या शेरोशायरीपासून सुरुवात तुम्ही करू शकता. उदाहरणार्थ, ना हिंदू का हो ना मुसलमान का, टपकता है खून इंसान का, इस खून की कदर करो यारो, ये खून है हिंदुस्तान का, ये खून है हिंदुस्तान का. नमस्कार, मी सुसेन नाईकवाडे. 15 ऑगस्ट स्वतंत्र दिन या निमित्तानं मी माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी आपणासमोर उभा आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मग शाळेतले काय शिक्षक वगैरे असतील त्यांची नावं, सरपंच कोण असेल त्यांची नावं, ग्रामसेवक मुख्य कोणी पदाधिकारी असतील त्यांची नावं, आणि मग समोर बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो. मग इथून पुढं भाषणाला सुरुवात झाली. पण मी याच्या अगोदर जे ना हिंदू का हो ना मुसलमान का ही जी चारोळी घेतली ना, ही चारोळी देऊन किंवा अन्य कुठलीही देशावरली चारोळी घेऊन तुम्ही जर भाषणाची सुरुवात केली तर त्या हिंदीत अथवा मराठीतली जी काही चारोळी असेल त्या चारोळीनं तुमचं भाषण असं उचललं जातं. म्हणजे पहिल्या काही मिनिटातच, पहिल्या एक दोन मिनिटातच तुम्ही चांगलं बोलताय असा भास सगळ्यांचा असा विचार होतो जे लोक समोर बसलेले आहेत, आणि तुम्हाला बोलायला सोपं जातं. म्हणून मी म्हणतो भाषणाची सुरुवात ही पाठ करत जा. चला आता पुढं. बरं ठीक आहे, आता देशावर बोलायला लागलात, पण 15 ऑगस्ट 1947ला आपला Bharat देश स्वतंत्र झाला. अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानातून स्वतंत्र झाला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, बाबू गेनू, महात्मा गांधी या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. मग आणखीन तुम्हाला क्रांतिसिंह नाना पाटील हे ते सगळे नावं तुम्हाला क्रांतिकारकाचे तिथं सांगायचे आहेत, त्यांचे परिश्रम सांगायचे आहेत. पण एकाएकाचं परिश्रम जर सांगायला गेलात ना असं थिअरी टाईप, तर ते तुम्हाला आठवणार नाही. म्हणजे 15 ऑगस्टच्या भाषणात एक एक ओळ म्हणजे एक एक वाक्य पूर्ण करत गेलात तर किती वाक्य तुम्ही बोलणार आहे, वाक्याला लिमिट असतं. त्यापेक्षा एखाद्या क्रांतिकारकाच्या जीवनातला प्रसंग सांगा.
एखाद्या क्रांतिकारकाच्या जीवनातला प्रसंग सांगितल्याच्या नंतर तो प्रसंग 3 मिनिटं, 4 मिनिटं, 5 मिनिटं जर चालला तर तुमचं भाषण 3, 4, 5 मिनिटं आरामात चालतं. म्हणजे बऱ्याच लोकांची ही पण अडचण आहे की भाषण करतोय पण जास्त वेळ करत नाही. मग जास्त वेळ करण्यासाठी जर गोष्टी प्रसंगाचा वापर केला तर भाषण आपोआपच जास्त जातं ना. आता पहा, समजा उदाहरणार्थ वीर भगतसिंग यांच्या जीवनातला प्रसंग आहे. मी तुम्हाला प्रसंग सुद्धा सांगतो. एकदा भगतसिंग राजगुरू सुखदेव जेलमध्ये असताना तिथला जेलर भेटायला आला आणि जेलर भेटायला आल्याच्या नंतर ते तिघांनाही बोलला, सांगा तुमची काय शेवटची इच्छा आहे आता? तुम्हाला तर फाशी आहेच निश्चित, तुमची शेवटची इच्छा काय? भगतसिंग राजगुरू सुखदेव यांनी त्या जेलरला सांगितलं, तुम्ही आम्हा तिघांना व्यायामाचं साहित्य आणून द्या. तो जेलर थोडा अवाक झाला, अरे शेवटची इच्छा विचारतोय मी आणि व्यायामाचं साहित्य आणून द्यायला सांगतायत, व्यायाम करून काय करणार? बरं ठीक आहे. जेलर गेला, व्यायामाचं साहित्य दिलं. भगतसिंग राजगुरू सुखदेव तिघंही जेलमध्ये व्यायाम करत होते. रोज व्यायाम करायचे, रोज व्यायाम करायचे. आता ही जेलर वगैरे ती सगळी त्यांची मंडळी हे सगळं बघत होती. आणि मग एक दिवस त्यांनी विचारलं की आता व्यायाम करून काय करणार आहे तुम्ही? फासावर जाणार आहे, आता व्यायाम करून काय करणार आहे? तुमचं जीवन संपणार आहे. माणूस व्यायाम कशासाठी करतो? तंदुरुस्त राहावं, जास्त दिवस जगावं. तुम्ही आता जास्त दिवस जगणारच नाहीयेत, व्यायाम कशासाठी करताय? राजगुरू भगतसिंग सुखदेव यांचं उत्तर फार मार्मिक होतं. ते बोलले, आम्ही आमच्या देशाला माता म्हणतो, Bharat माता, आणि आमच्या देवाला देवतेला आम्ही फुलं अर्पण करतो. ते फुलं अर्पण करताना, आमच्या इकडं फुलं अर्पण करताना टवटवीत आणि ताजी फुलं अर्पण केली जातात, सुकलेली फुलं देवाला आवडत नाही. आणि त्याच पद्धतीनं भगतसिंग राजगुरू सुखदेव हे 3 फुलं आम्ही Bharat मातेला अर्पण करणार आहोत, ती ताजी टवटवीत राहावीत म्हणून आम्ही व्यायाम करतोय. म्हणजे इथं प्रचंड टाळ्या येतील तुम्हाला. हा प्रसंग टाळ्या घेईल. भाषणात एखाद्या प्रसंगानं टाळ्याही येतात, ते भाषण लांबत सुद्धा जातं. आणि भाषण लांबलं की ते प्रसंग होईपर्यंत तुम्हाला दुसरं कुठलं वाक्य बोलू, काय बोलू असं विचार करत बसण्याची गरज नाही. आणि साहजिकच हे सगळं सांगताना तुमची नजर छताकडे जाणार नाही, तुमची नजर खाली जाणार नाही, ती लोकांकडे राहील. म्हणजे एक आय कॉन्टॅक्ट राहतो गोष्ट सांगताना, आणि ती लोकांकडे बघून सांगायची असते म्हणून आय कॉन्टॅक्ट राहतो, छताकडे नजर जात नाही, तुम्ही नवखे आहात असं वाटत नाही. काहीतरी आठवण्याचा प्रयत्न तुम्ही करताय हे दिसत नाही. जरी नवखे असलात तरी गोष्टीच्या माध्यमातून, प्रसंगाच्या माध्यमातून तुम्ही बोलू शकता.
5 मिनिटं, 3 मिनिटाची गोष्ट असेल, 5 मिनिटाची असेल, 6 मिनिटाची असेल, म्हणजे क्रांतिकारकाच्या जीवनातला प्रसंग सांगा, महात्मा गांधींच्या जीवनातला सांगा, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या जीवनातला सांगा, कुठल्याही क्रांतिकारकाच्या जीवनातला जर प्रसंग सांगितला तर 5-2 मिनिटं तुमचे जातील. वीर भगतसिंह यांच्या जीवनातले तर अनेक प्रसंग. दुसरा एक प्रसंग, जालियनवाला बाग हत्याकांड घडलं, त्या ठिकाणी बालवयातले 6वी 7वीला भगतसिंह असतील, त्यावेळी जिथं हे जालियनवाला बाग हत्याकांड घडलं त्या ठिकाणी भगतसिंग गेले. तिथली रक्तरंजित ती माती होती, रक्तमिश्रित वाळू ती माती, ती माती बघितली आणि त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. ही माती अनेक लोकांचं बलिदान या मातीसाठी होत आहे आणि म्हणून त्यांनी ती माती बॉटलमध्ये भरली, एका काचेच्या बॉटलमध्ये ती माती भरली. अरे 6वी 7वीचं मूल, खेळण्या बागडण्याचं वय वीर भगतसिंहाचं, ती माती भरली आणि ती बॉटल घेऊन घरी आले. आईला दाखवलं, आई इथं रक्त सांडलंय आपल्या लोकांनी या मातीसाठी, ज्या मातीसाठी रक्त सांडलंय ती रक्तरंजित रक्तमिश्रित माती ही आहे, ही माती देवाऱ्यावर ठेवायची. आणि ती माती आईनं देवाऱ्यावर ठेवली, त्या मातीची पूजा केली, रक्ताच्या थेंबा थेंबाची पूजा केली वीर भगतसिंहाच्या आईनं. म्हणजे वीरांची मातासुद्धा वीर असते, वीरांच्या मातेचा सुद्धा धर्म असतो, वीरांच्या मातेचा धर्म आहे, ते वीरांच्या मातेनं पाळला पाहिजे. अशा पद्धतीचे काही प्रसंग आहेत अनेक महात्मा गांधींच्या जीवनातले आहेत, क्रांतिसिंह नाना पाटलांचे तर किती प्रसंग आहेत रूप बदलून गेलेले वगैरे. म्हणजे 15 ऑगस्टच्या भाषणात तुम्ही प्रसंग सांगितले तर भाषण लांबल आणि लोक ऐकतील, शेवटपर्यंत तुमचं भाषण ऐकतील. कोणाच्याही जाती धर्माच्या भावना न दुखवणारं तुमचं भाषण हे झालं पाहिजे. हे समग्र देशाच्या एकत्रित राहण्यासाठी भाषण झालं पाहिजे. आणि मग सरते शेवटी भाषणाच्या शेवटाकडे यायचं. पुन्हा एकदा देशावरला एखादा शेर म्हणा, एखादी चारोळी म्हणा, किंवा थोडंसं एखादं एक दोन वळीचं एखादं गीत म्हणा, म्हणून तुम्ही तुमच्या भाषणाचा शेवट करू शकता. मग बघा तुमच्या 15 ऑगस्टच्या भाषणाला प्रचंड टाळ्या येतील, प्रचंड टाळ्या तर येतीलच, पण तुमचं भाषण सगळ्याला आवडेल. भाषणात हा सगळा मसाला वापरा. येणारा 15 ऑगस्ट, येणाऱ्या 15 ऑगस्टचा हा राष्ट्रीय सण आपला सण आहे आणि राष्ट्रीय सण म्हणून साजरा करायचा आहे. 15 ऑगस्टच्या आपणा सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत, शिक्षकापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, कारण विद्यार्थ्याला 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी करायची आहे. म्हणून तुमच्या मुलांना 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी करण्यासाठी हा व्हिडिओ दाखवा, अथवा ज्यांना कोणाला लहानांपासून थोरांपर्यंत 15 ऑगस्टच्या भाषणाची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.